या मतदारसंघामध्ये अनेक समस्या आहेत. त्याच्यामध्ये मूळ मुद्दा आम्ही गेल्या अनेक वर्षापासून मराठा आरक्षणाचा विषय आहे. जे काही आज मनोज जरांगे पाटील जे काही मागणी घेऊन आहेत तीच मागणी गेल्या 30 वर्षापासून मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, ही मागणी आम्ही गेल्या 30 वर्षापासून घेऊन आहोत. या ठिकाणी आम्ही कोणताच पक्ष या ठिकाणी नाही की मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश व्हावा, हा एकमेव संभाजी ब्रिगेड पक्ष आहे की आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर 100% मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करणार आहोत. आणि या मतदारसंघातील अनेक युवक आज पुणे असेल, मुंबई असेल, हैदराबाद असेल या ठिकाणी नोकरीसाठी जात आहेत. त्यांच्यासाठी या मतदारसंघामध्ये जागा उपलब्ध असताना MIDCची त्या ठिकाणी एकही कारखाना या ठिकाणी कुठलाही या लोकप्रतिनिधींना आजपर्यंत आणला नाही. तो आम्ही या ठिकाणी रोजगार निर्मिती करणार आहोत. या तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये सिंचनाचे प्रश्न आहेत. मतदारसंघ आज सिंचनापासून कसं दूर आहे. याच भागामध्ये अनेक वर्षापासून डेरला लिफ्ट नावाची एक योजना या ठिकाणी आणलेली आहे. ती योजना पूर्ण फेल गेलेली आहे. त्या योजनेला आम्ही पुनर्जीवन देऊ आणि त्या या भागातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पाणी मिळालं पाहिजे यासाठी प्रयत्न करू. दुसरा मुद्दा आहे की या भागातील जे काही पाणी आहे की <clears throat> लातूरला विकण्याचं काम या मतदारसंघातील लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे, ते आम्ही निश्चितच ते आम्ही होऊ देणार नाही. याच्यासाठी आम्ही अगोदरही आंदोलन केलेले आहेत. ते पण लातूरला जाणारं पाणी आम्ही या ठिकाणी थांबवणार आहोत.
संभाजी ब्रिगेडच्या वतीनं राज्यामध्ये 20 उमेदवार आपले संभाजी ब्रिगेडचे स्वतंत्र AB फॉर्मवर आहेत आणि काही पुरस्कृत आहेत आणि काही अपक्ष उमेदवार जे आहेत, जे संभाजी ब्रिगेडच्या विचाराचे आहेत, त्यांना आपण पाठिंबा दिलेला आहे. एकंदरीत 80 उमेदवार पाठिंब्यासहित आणि पुरस्कृतसहित संभाजी ब्रिगेडच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आणि गेल्या अनेक वर्षापासून आपण सामाजिक काम करतो, राजकीय काम करतो, परंतु सत्तेशिवाय शहाणपण नाही ही भूमिका नेहमी संभाजी ब्रिगेडनं घेतलेली आहे. आणि म्हणून राजकारणाच्या अंगानं विधानसभा क्षेत्र हे सर्वात महत्त्वाचं क्षेत्र आहे. विधानभवनामध्ये बुलंद आवाज उठवणारा, या शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा जोपासणारा माणूस पाहिजे. केवळ वाणीमध्ये नाही तर केवळ कृतीमध्ये काम करणारासुद्धा माणूस पाहिजे. कारण आजपर्यंत आपण सत्ता बघितल्यात, वेगवेगळे लोक केवळ महापुरुषांचे नाव घेतात, परंतु त्यांच्या विचारांची कुठंच जाणीव ठेवत नाहीत आणि आपापल्या पक्षाच्या वतीनं स्वतः विश्वास विकतात. ही भूमिका संभाजी ब्रिगेडनं पाहिलेली आहे आणि म्हणून संभाजी ब्रिगेड स्वतः या अनुषंगाने रिंगणात आहे आणि निश्चित पुढच्या वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये सुद्धा संभाजी ब्रिगेड मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय राहणार आहे.
शिवसेना ठाकरे गटासोबत आपली युती होती, आघाडी होती, काय आपली युती तुटलेली आहे, कशी मग कसं करता या या निवडणुकीमध्ये कसं लढता?
शिवसेना ठाकरे गटासोबत आपली युती होती, परंतु ठाकरे गटाच्या वतीनं संभाजी ब्रिगेडचा विश्वासघात झालेला आहे. आपण सर्व पक्ष बघितलेत, या अनुषंगानं राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, हे सगळं तिकीटं म्हणजे विश्वास लोक ठेवतात आणि ती तिकीटं हे विकतात, म्हणजे लोकांचा विश्वास विकतात, ही जाणीव आम्हाला झालेली आहे. आणि तसंच ज्या भूमिका संभाजी ब्रिगेडच्या आहेत, मराठा समाजाचा ओबीसीकरण असेल, ओबीसी आरक्षणाचं सर्वेक्षण असेल, जातनिहाय जनगणना असेल, हे मुद्देसुद्धा राहिले पाहिजेत. आणि आज छत्रपती शिवाजी महाराज हे पराक्रमी पुरुष होते. छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख एक वेगळी ओळख या भारताला नव्हे तर या जगाला आहे. कारण आपण जर विचारलं एका वाक्यात भारताची ओळख काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम आणि बुद्ध महावीरांचं तत्त्वज्ञान ही भारताची ओळख आपण सांगतो. परंतु आज हे सरकारची लोकं मंदिरं उभं करायला छत्रपती शिवाजी महाराजांची मंदिरं उभे करू आपण म्हणतात. अरे मंदिर उभे केले म्हणजे त्यांना दैवतीकरण करणं, दैवतीकरण केलं म्हणजे त्यांचा पराक्रम शून्य करणं आहे. जे महापुरुष झालेले आहेत, ज्यांनी पराक्रमातून हे स्वराज्य निर्माण केलेलं आहे, दिवस रात्र झटले या स्वराज्यासाठी, लोकेसाठी, रयतेसाठी, जनतेसाठी आणि स्वतः पराक्रमी होऊन शौर्य गाजून ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य पुरुष यांची मंदिरं उभे करून जमणार नाही. यांचे स्मारकं उभे राहिले पाहिजेत, यांचे वेगवेगळे गडकिल्ले यांचे संवर्धन झालं पाहिजेत, त्यामधून लोकांना प्रेरणा मिळणार आहे. त्यांच्या इतिहासाचं जतन केलं पाहिजे, त्यामधून लोकांना प्रेरणा मिळणार आहे. आणि म्हणून संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे की जसं शिवस्मारक आहे, शिवस्मारकाचा मुद्दा आता आम्ही घेतलेला आहे की शिवस्मारक हे अरबी समुद्रात कधीच शक्य नाही. 25-30 कोटी रुपये या शासनानं घातलेत, परंतु तिथं झालं नाही. आमची भूमिका आहे की शिवस्मारक हे राजभवनावर झालं पाहिजे, जमिनीवर झालं पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला ते बघता आलं पाहिजेत, 24 तास ते उघडं असलं पाहिजेत. आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काय दैदिप्यमान पराक्रम होता त्याचासुद्धा तिथं उल्लेख असला पाहिजे. त्या अनुषंगानं तिथं संग्रहालय निर्माण झालं पाहिजे. आणि म्हणून जागोजागी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक, संग्रहालय आणि त्यामधून प्रेरणा मिळणारे त्यांचं साहित्य हे असलं पाहिजेत. केवळ मंदिरं असून जमणार नाही. मंदिरं तर सर्व देवदेवतांची मंदिरं आहेत, त्यांना देवदेवतांना जे आपण मानतो, परंतु महापुरुषांना देव करू नका, महापुरुष पराक्रमी असतात.
नांदेड जिल्ह्यात 2 सीट देण्यात आल्या आहेत, सुभाष गोले आणि गंगुले पाटील. काय रणनीती आखण्यात आली?
नांदेड जिल्ह्यामध्ये हा नांदेड जिल्हा अत्यंत महत्त्वाचा मराठवाड्यासाठीचा जिल्हा आहे आणि मराठा आरक्षणाचं आंदोलन असेल, वेगळे आंदोलन असतील, या अनुषंगानं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये आपण लढतो, तसं नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात लढतो. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला जागा जास्त द्यायच्या होत्या, परंतु काही अडचणी निर्माण झाल्यामुळं काही जागा आपण कमी दिल्या, परंतु 2 जागा ह्या निश्चित आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या 2 मतदारसंघामध्ये आम्ही प्रामाणिक प्रयत्न करून निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण लोहा कंधार मतदारसंघ आणि नांदेड उत्तर मतदारसंघ यामध्ये जी काय आपण विचारधारा आजपर्यंत जोपासतो त्यामध्ये आपण प्रचंड मोठं काम केलेलं आहे. तिथं आपल्याला मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तसं एकंदरीत नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, परंतु या दोन ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळं प्राथमिकरित्या हे दोन मतदारसंघ आपण यांना दिलेले आहेत. धन्यवाद.
आपण.